नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ब्राह्मणगाव वनस येथील शेतकरी दिलीप भाऊ चौधरी यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ याचं संगोपन आणि खत व्यवस्थापन कसं काय केलेलं आहे त्यांनी. तर याची छाटणीची तारीख आपली?
छाटणी फेब्रुवारी, 1 फेब्रुवारी छाटणी झाली.
असं तर आपण छाटणीच्या आधी याचं पाणी वगैरे खताविषयी थोडीशी काय काय केलेलं आहे तुम्ही?
छाटणीच्या अगोदर 2.5-3 महिने पाणी बंद होतं. छाटणी केल्यानंतर 15 दिवसांनी पाणी दिलं त्याला.
असं आणि याचं खतांचं व्यवस्थापन आपण आधी याला काय खतं वापरलेले सध्या?
खत भूमी अमृत आणि ब्लॉसम 5G पाणी देण्याच्या अगोदर सोडलं होतं.
बर, हा किती एकराचा प्लॉट आहे आता?
1 एकराचा प्लॉट आहे.
बरं, एकरला आपण किती गोण्या सोडलेल्या याला?
15 गोण्या टाकल्या भूमी अमृत.
भूमी अमृतच्या?
हो.
आणि त्याच्यानंतर लिक्विड वगैरे काय सोडलं?
इकडं ब्लॉसम 5G 5 litre सोडलं होतं. पाणी दिल्यानंतर.
हा, काय घेतलं होतं त्याच्यामध्ये?
त्याच्यात गुळ घेतलं 2 किलो आणि दही 2 किलो घेतलं होतं.
बर, तर ड्रिप वाटे सोडलं आपण?
ड्रिप वाटे सोडलं.
तर रिझल्ट तुम्हाला का तुमच्या डोळ्यासमोर आहे आता?
रिझल्ट चांगला आहे. परत आता एक डोस परत सोडायचा आहे त्याला.
कशाचा?
ब्लॉसम 5Gचा.
अच्छा.
सेटिंग लवकर होत मोबाईल साठी.
हां हां म्हणजे एकंदरीत आपण भूमी अमृत आणि ब्लॉसम 5G याचे सेटिंगला बराच चांगला उपयोग झाला तुम्हाला.
झालेलं आहे.
आपण बघू शकता, हे भूमी अमृत आणि ब्लॉसम 5G याच्यामुळे ही झालेली जमीन एकदम पोकळ आहे, त्याच्यामुळे मुळी चालते, एकदम मुळी डेव्हलप झाली. आणि त्याच्यानंतर आपण वरती पण पाहू शकता सेटिंग वगैरे झाडाची.
शेतकरी बंधू, पहिल्या वर्षाचं डाळिंब आहे आणि चांगल्यापैकी सेटिंग झालेली आहे डाळिंबाची. बघू शकता तुम्ही, जर कमीत कमी 80 सेट झालेले फळं, 80 डाळिंबाचे फळं सेट झालेले आहे. डाळिंब एका म्हणजे पहिल्या वर्षाच्या मानानं एकदम चांगलं चांगलं सेटिंग झालेलं आहे आणि त्यांना भूमी अमृत खताचा आणि ब्लोसम 5Gचा एकदम अति चांगला उपयोग झाला आहे त्याचावाला. तुम्ही बघू शकता का 1 एकरच्या मानानं डाळिंब पण एकदम बेस्ट झालेलं आहे. जमीन अशी चुनखड आहे, काळी नाही जमीन, चुनखड जमीन आहे. पोकळीसपणा चांगला आलेला आहे तिला.